एखादा त्याच्यातला हळवा अनुभव आठवतोय का?
दर गुरुवारी त्यावेळेस पुण्यात लाईट जायची आणि लोड शेडिंग असायचं.
लोड शेडिंग होतं. बरं.
तर माझा एक सेगमेंट होता कॉल्ड लोड शेडिंग. तो आज आपको क्या करना है कि आपको आपके दिल की बातें जो है, आपकी भडास जो है वो निकालनी है मेरे पास. आणि आपण खरं तर आम्ही RJs हेच बोलतो जे आम्ही ऑब्झर्व करतो आजूबाजूला आणि त्यामुळेच आपण कनेक्ट होतो, राईट?
नक्कीच.
सो मी त्यादिवशी असं म्हणाले की देखो, कई बार ना हम सिग्नल पे होते हैं लेकिन हम वहाँ नहीं होते हैं. आपण मेंटली जो आहोत, आपल्या मनामध्ये एक वेगळा ट्रॅफिक सुरू असतो आणि आपण जरी फिजिकली तिथे उभे असलो तरी देखील आपल्याला माहिती असतं की अरे, आता घरी जाऊन परत आपल्याला उद्याची तयारी करायची, आज झोपायला लेट होणार आहे, अरे आज तर सिरीजचा एक एपिसोडही नीट बघता नाही येणार आहे. आत्ताचे प्रॉब्लेम सांगते मी. पण तेव्हा मी अशा गोष्टी बोलले की मनातलं जे काही ट्रॅफिक असेल ते तुम्ही एम्प्टी करा.
बरं.
आणि त्यावेळेला मला एक कॉल आला. हा कॉल आला होता त्या दिवशी ज्या दिवशी प्रतिभाताई पाटील पुण्यामध्ये होत्या आणि म्हणून अर्थात जेव्हा आपण एखादी पॉलिटिकल पर्सनॅलिटी, पॉलिटिशियन जेव्हा आपल्या पुण्यात येतात, कुठल्याही शहरात येतात, तेव्हा ट्रॅफिक थांबवलं जातं, थोडं मॅनेज केलं जातं. तशाच प्रकारचं ट्रॅफिक त्या रात्री होतं आणि म्हणून मग एका सिग्नलवर तो अडकला होता, कारण तिथून त्यांची गाडी जाणार होती. आणि त्याने मला कॉल केला आणि सांगितलं की काय की माझं लव्ह मॅरेज आहे, ना माझे घरचे सोबत आहेत ना तिच्या घरचे सोबत आहेत, माझ्या बायकोला लेबर पेन सुरू झालेत आणि मला पोचता येत नाही तिच्यापर्यंत.
अरे बापरे!
शेजारच्या काकू सोडल्या तर माझं कोणीही ओळखीचं नाहीये, मला कळत नाही मी काय करू. तिचे आतापर्यंत 35 कॉल्स येऊन गेलेत, आता मला भीती वाटायला लागली.
हो.
म्हणजे मी तुला सांगते, आजपर्यंत तू हॉस्पिटलमध्ये delivery आपण बघत आलो, ऐकत आलोय, आपण फिल्म्समध्ये डिलिव्हरीज बघितल्यात, आपण अशा चार गावाकडे खेडेगावात आपण बघितलंय, घरी delivery होताना बघितलंय.
सडन झालेल्या delivery.
रेडिओवरची delivery मी आयुष्यात पहिल्यांदा केली आहे.
क्या बात है!
आणि तेव्हा जेव्हा मला कॉल आला तेव्हा मला असा प्रश्न पडला की बापरे, आता काय करायचं. तर you have to be quick. जेव्हा तुम्ही एक रेडिओ जॉकी म्हणून काम करता तेव्हा तुम्हाला प्रेझन्स ऑफ माइंड असायलाच पाहिजे.
नक्कीच.
तर तेव्हा मी पटकन ट्रॅफिक पोलीस जे होते त्या एरियामधले त्यांना कॉल करून त्यांना सांगितलं की ह्या ह्या नंबरची गाडी जी आहे तिला प्लीज जरा लवकर पाठवा, असा असा प्रॉब्लेम झालाय. मीन वाईल खरं तर तोपर्यंत ते सिग्नल सुरू पण झालं होतं थँकफुली. ते म्हणाले काही काळजी करू नका मॅडम, हवं तर आम्ही वेगळा रस्ता देऊ पण त्या गाडीला आम्ही पुढे करू.
बरं.
दुसरीकडे मी त्याला म्हणाले की त्याच्या त्या शेजारच्या काकूंचा नंबर मला दे, मला त्यांना तिकडे पाठवू दे. त्या तिकडे गेल्या, त्यांना म्हटलं रेडिओ ऑन करा. त्यांनी रेडिओ ऑन केला. थँकफुली रेडिओ होता त्यांच्याकडे, त्यामुळे त्यांनी रेडिओ ऑन केला.
क्या बात है!
रेडिओ ऑन केला आणि मग मी दुसरीकडे एका गायनिक ज्या होत्या त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की मला आत्ताच्या आत्ता सांगा की जर का आत्ता delivery करायची असेल तर काय करायचं? तर त्या म्हणाल्या, बापरे आत्ता करायची. आणि त्या जेवत होत्या, त्यांनी ताट बाजूला अगं मी जेवते आणि मी हे सगळं ऑन एअर जसं आहे तसं मी ते पोस्ट होऊ देत होते. In between the songs me calls करत होते.
हा संपूर्ण लाईव्ह इन्सिडन्स होता?
हो, हा लाईव्ह लाईव्ह गाणी सुरू आहेत, गाण्यांच्या मध्ये मध्ये मी हे कॉल्स करून सगळं कॉर्डिनेट करत होते. आणि मग तो कॉल जो आहे त्यांच्यासोबत तो कॉल घेतला. मीनवाईल मी एकीकडे ॲम्ब्युलन्सवाल्यांना फोन केला आणि सांगितलं की मला ह्या या ठिकाणी ॲम्ब्युलन्स हवी, या ॲड्रेसवर ॲम्ब्युलन्स पाठवा. तिकडनं ॲम्ब्युलन्स निघाली होती. डॉक्टरांच्या सगळ्या टिप्स सुरू होत्या की गरम पाणी ठेवा, त्यांना खाली झोपायला सांगा आणि बऱ्याच बाकीच्या गोष्टी वगैरे. आता हे ऐकत असताना अनेक ट्रॅव्हल करणारे त्यावेळेस मला ऐकत होते. तर परत मी त्याला फोन केला की तू कुठे पोहोचलास? तर तो म्हणाला की मी आता माझ्या घरापर्यंत पोहोचत आलोय वगैरे. तोपर्यंत ॲम्ब्युलन्स पोहोचली, तिला घेतलं, डॉक्टर हॉस्पिटलमध्ये ते ऑलरेडी निघाले होते, हा तोपर्यंत हॉस्पिटलला निघाला. मग ह्या काकूंनी तिच्या आईला फोन केला नंबर घेऊन की अहो तुमच्या मुलीची आता delivery होती, आता तरी या, राग सोडा.
हो.
आणि मग त्या काकू तिकडे पोहोचल्या. सो ह्याच्या सासूशी ह्याचं झालेलं पहिलं संभाषण देखील ऑन एअर गेलं की चलो मैंने माफ कर दिया असं म्हणून त्या रडत बोलतायत. दुसरीकडे आता ह्यावेळेस आपल्याला मीनवाईल काय करायचं, तर लोकांना मी म्हटलं की अशा वेळेला सगळ्यात जास्त काय गरज असते, गरजेचं असतं, तर ते म्हणजे लोकांचा मानसिक आधार, की आम्ही आहोत. तर लोकांचे कॉल्स येतात, आम्ही जाऊ का तिकडे? एक जण नागपूरला ट्रॅव्हल करत होता आणि त्याने मला बसमधनं कॉल करून विचारलं की मी येताना काय आणू, बर्फी आणू की पेढा आणू? म्हणजे तसं ठरवायला की मुलगा आहे का मुलगी, आपल्याकडे जी पद्धत आहे.
बरं.
म्हणजे इतका सपोर्ट लोकांचा, लोकांचे कॉल्स येत आहेत, काळजी करू नका, सगळं नीट होणार आहे. अहो माझ्या delivery च्या वेळेस पण असंच झालं होतं. सो <laughs> खूप छान सगळं सुरू आहे. त्यात कुठेतरी धाकधूक होत होती की सगळं नीट होईल ना. मग तो माझ्याशी बोलला आणि त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं की बाळाची कॉर्ड गळ्याला अडकली आहे आणि त्यामुळे थोडा वेळ लागणार. आणि बाय then 12:30 झाले. रात्री 9 ते 12चा शो मी अर्धा तास अजून पुढे नेला होता, पण त्यापुढे मी जाऊ शकत नव्हते, कारण रूल्स असतात अर्थात.
बरोबर आहे.
आणि मला मला असं झालं की अरे सांगा यार लवकर काय होतंय. आणि त्याने मला सांगितलं की असे थोडे जरा कॉम्प्लिकेशन्स आहेत, तर थोडं थांबावं लागेल. मग मी माझा प्रायव्हेट नंबर त्या मुलासोबत शेअर केला आणि म्हटलं बाबा प्लीज मला पहिले कळवशील काय झालं ते. आणि मी त्या रात्री अजिबात झोपले नाही. लोकांचे पण मला फेसबुकवर, सोशल साईटवर मेसेजेस येत होते की काय झालं, काय झालं, काय झालं. फायनली सकाळी मला त्याचा मेसेज आला की मला मुलगा झाला.
क्या बात!
आणि मग आम्ही redfm का लाल असं म्हणून ते कॅम्पेन केलं आणि त्या मुलाचं नामकरण केलं.
वाह!
ते देखील ऑन एअर झालं. So this is something मला असं वाटलं की रेडिओ कुठे पोहोचू शकतो आणि काय करू शकतो ना.
कुठच्या कुठे पोहोचू शकतो. खरी गोष्ट आहे.
तर मला thank you म्हणावंसं वाटलं त्या दिवशी की यार मी रेडिओत काम करते आणि मला काहीतरी चांगलं काम सार्थक झालं, असं झालं.
त्याचं सार्थक झाल्यासारखं वाटलं. क्या बात! क्या बात!
खूप छान वाटलं मला.